नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. श्री राम कथा सुनाएंगे हम, सुनना बालक की तरह तुम. श्री शांति विद्या सन्मति के नंदन, भूल अगर हो जाए तो इस बालक को क्षमा ही कर देना, देना तुम ही तुम. श्री राम कथा सुनाएंगे, प्रभु राम उर में आएंगे. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. दो भाइयों ने कुर्ची त्यागी, तभी रामायण है घटी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. अपने घर में महाभारत नहीं, रामायण की करो तैयारी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. जय बोलो 24 भगवान की, देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की, देवादेव मूलनायक 1008 कुंतुनाथ भगवान की, देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी मल्लीनाथ भगवान की, सिद्धांत शास्त्र की, आचार्य भगवान श्री रविसेन स्वामी की, 20वीं सदी के प्रथमाचार्य चर्चगति समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य शांति सागर जी महाराज की, संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की, प्रातस्मरणीय शांत मूर्ति वास्तरत्नाकर आचार्य गुरु श्री सन्मत सागर जी महाराज की, मम दीक्षा गुरु युवा सम्राट क्रांति रत्नाचार्य गुरु श्री चंद्रप्रभु सागर जी महाराज की, परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की, अहिंसामय विश्व धर्म की. भव्य जी हो, आचार्य भगवान रविसेन स्वामीजी कृत पद्मपुराणजी या ग्रंथाच्या आधारित श्रीरामकथेची वाचना आपली चातुर्मासमध्ये चालू आहे. आणि बरेच दिवस आचार्य भगवंतांनी उत्कृष्ट पद्धतीनं कर्मसिद्धांत मांडत मांडत रामकथेचं उद्घाटन आपल्यासमोर केलेलं आहे. आणि कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की कुठल्या कुठल्या राजांच्या कशा कशा घटना घडतात आणि कोण कधी कुणाला मिळेल, कुणाला प्राप्त होईल कधी सांगता येत नाही, अशी घटना आपल्यासमोर काल घडली होती. आता बरेच जण आनंदात आहेत की पुढची जी घटना आहे ती चांगली घडणार आहे म्हणून, परंतु कर्मसिद्धांत असा आहे, तो कर्मसिद्धांत कधी होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करेल हे सांगता येत नाही. ज्यावेळी कालच्या भागामध्ये वनमाल्याचा प्रवेश श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीतामय्याजवळ झाल्यानंतर त्या वनमालेची सगळी कथा सीतामय्यांना ऐकून घेतल्यानंतर जी जी वनमालेची व्यथा लहानपणापासून जी होती ती सगळी ऐकून घेतल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये त्या वनमालाविषयी आदरभाव निर्माण झाला. इकडं त्या दूतांनी त्या वनमालाच्या पिताश्रींना आणि मातोश्रींना कोण कोण पृथ्वीधर आणि इंद्रावती यांना निरोप दिला होता त्या दूतांनी. पदार्थ बी लय असतात की ताटात. तर पृथ्वीधर आणि इंद्रावतींना ज्यावेळी त्या दूतांनी निरोप दिला की अशी अशी घटना घडलेली आणि साक्षात तुमच्या नगरामध्ये साक्षात श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीतामय्या हे साक्षात विराजमान आहेत आणि अशी घटना घडलेली आहे, ती वनमाला सुद्धा तिथंच विराजमान आहे. त्या पृथ्वीधर राजाला एवढा आनंद झाला, कारण त्याच्या मनात सुद्धा तेच होतं, परंतु तिथं बिघडलेली जी अवस्था आहे त्या अवस्थेला बघून तो पृथ्वीधर राजा घाबरून की दुसऱ्या अवस्थेला तो प्राप्त झाला होता. आता त्यानं सगळी तयार केली, सगळ्यांना सांगितलं की त्यांच्या जल्लोषात आगमनाची तयारी करा. सगळं नगर पूर्ण पृथ्वीधर राजाचं जे नगर आहे, राज्य आहे, ते सगळं सजवलं गेलं आणि त्यानं सगळ्या या तिघांच्या तीन दाम्पत्याच्या आगमनाची जोरदार तयारी केली आणि तो स्वतः आणि त्याची पत्नी इंद्रावती हे दोघंही रथामध्ये बसून ते श्रीरामांच्या दिशेने निघाले. रामांच्या दिशेने निघाल्यानंतर ज्यावेळी पुढं पुढं जात श्रीरामांच्या जवळ पोचायच्या आधीच अजून थोडं अंतर शिल्लक आहे तोपर्यंत ते रथातनं उतारले आणि उतरल्यानंतर त्यांनी ठरवलं की इथनं पुढं आपण रामांच्यापर्यंत चालत जायचं, कारण की महापुरुष आहेत, त्या महापुरुषांच्या जवळ आपण रथ घेऊन हे आपल्याला शोभनीय होणार नाही.